देवी कोपली गेली किंवा देव कोपला ही गोष्ट जरा थोडी आपण एक गोष्ट बाजूला ठेवूया. जेव्हा ती गावाची देवी असते, ग्रामदेवी असते, जेव्हा कुलदेवी असते तेव्हा ती समूहाची देवी असते. कुलदेवी सुद्धा म्हणताना जेवढं कुल आहे तेवढ्या सगळ्या कुलाची ती माता आहे. ग्रामदेवता जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा त्या सगळ्या ग्रामाची ती माता आहे. सगळ्या ग्रामातल्या लोकांचा आणि कुलातल्या लोकांचा पहिलं आद्य कर्तव्य काय आहे, त्या देवीचा कुलधर्म कुलाचार सांभाळणं, त्या देवीची सेवा होणं. आता काही वेळेला काय होतं की त्या सेवेमध्ये आपलं मागे पुढे होतं काहीतरी, आणि मग काय होतं की जेव्हा आपल्याकडनं सगळा कुलधर्म कुलाचार त्या देवीची सेवा सगळी व्यवस्थित होते त्यावेळेला देवीच्या कृपेने सगळं काही आपल्याला प्राप्त होतं असं आपण मानतो. पण मात्र देवी कोपते तर देवी कोपते म्हणजे कसं, आपल्या मुलावर किती आई रागवत असेल कल्पना करा. आपला एखाद्या आईला आपली सगळीच मुलं सारखे असतात आणि जेव्हा भगवतीला आपण आई म्हणून तिला नमस्कार करतो त्यावेळेला ती सगळ्या मुलांवर सारखंच प्रेम करते, सगळ्या गावांवर सारखंच प्रेम करते. आणि जरी आई रागवली, फरक आहे आई रागवणं आणि वडील रागवणं याच्यामध्ये, दोन्ही याच्यामध्ये आपल्याला अनुभवाने फरक आहे. त्यामुळे आई रागवली तर तेवढ्यापुरतं ते असतं, त्याच्यातही आईचं प्रेमच असतं. पण त्याच्यामध्ये मुलांनी नक्की नक्की लक्षात ठेवावं की आईची सेवा करण्यामध्ये माझ्याकडनं काहीतरी चुकलं आहे म्हणून आई मला रागवलेली आहे.